बाबांनी व्यवसाय चालू केलेला 62 पासूनचा, त्याच्यामध्ये आमच्याकडे 4 प्रोडक्ट होते, आज आमच्याकडे 55 प्रोडक्ट आहेत. ती चवीसाठी वापरली जाते मसाल्यामध्ये. आणि फार जुनी मिरची जी बोलतात ती निपाणी शंकेश्वर मिरची. गेल्या वर्षी रस्त्यावरती मिरच्या विकल्या गेल्या त्या गोंडल मिरच्या होत्या गुजरातच्या. अक्षरशः त्याची व्हॅलिडिटी एक महिन्याची सुद्धा नव्हती. एका महिन्यामध्ये गिऱ्हाईकांचे मसाले काळे पडले. हे कंकुळ बोलतात. मसाल्यामध्ये जर थंड काय असेल म्हणजे गारवा आणणारी वस्तू, त्याला कंकुळ बोलतात.
जे दाहात शांत करतात.
हा, कोरी सुंठ, चुनावाली सुंठ कधीही मसाल्यामध्ये वापरायची नाही. या पद्धतीची कोरी सुंठ मसाल्यामध्ये वापरायची, मसाल्याची चव खूप चांगली होते. मसाला मिरची भाजल्यानंतर त्याचा एक खमंगपणा वरती सोडत जातो.
तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for नाईकच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आजच्या ब्लॉग मध्ये आपण आलो आहोत मुंबईतील lalbaug येथे. तर lalbaug ज्याप्रमाणे इकडच्या सार्वजनिक गणेशोत्सवासाठी जग प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे इकडचं मसाला मार्केट सुद्धा जग प्रसिद्ध आहे. तर आजच्या ब्लॉग मध्ये आपण lalbaug मसाला मार्केट येथील सिंधराज मसाले या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून आपण मिरच्यांचे वेगवेगळे प्रकार, त्याची माहिती, त्याचबरोबर गरम मसाल्याचे वेगवेगळे प्रकार आणि मसाला बनवण्याची जी एकंदरीत प्रोसेस आहे ती पाहणार आहोत. चला तर मग, तर आता आपल्याला सिंधराज मसाले याचे सर्वे सर्व आहेत. नमस्कार सर.
नमस्कार, मी सचिन शिंदे, शिंदराज मसाले. आपल्या माध्यमातून आपल्या सर्वांचं मी शिंदराजमध्ये स्वागत करतो.
आणि तुम्ही इथे किती वर्षापासून आहात?
आपण इथे 1962 पासून आहे. बाबांनी सुरू केलेला व्यवसाय आहे. आमची ही दुसरी पिढी आहे मसाल्यामधली.
अच्छा, मला एक सांगा की तुमच्याकडे मिरच्यांचे कोणकोणते प्रकार आहेत आणि काय खासियत आहे?
मिरच्यांमध्ये बरेच प्रकार येतात, मिरचीची क्वालिटी येते. आता ऍक्च्युली मिरच्यांचा नवीन हंगाम चालू आहे. तुम्ही बघू शकता आपल्याकडे कर्नाटकमधली प्रसिद्ध मिरची, नवीन मिरची या वर्षीची, ती कर्नाटकची बेडगी मिरची आहे. टोटली कर्नाटकची आहे. त्याच्या पाठोपाठ ती काश्मीरी मिरची जे कलरचं काम करते, ही बेडगी मिरची चवीचं काम करते. त्याबरोबर ही खमाम तेजा लवंगी मिरची आहे, हे तिखटाचं काम करते. आणि त्या सर्वात महत्वाची असते, याला बोलतात शंकेश्वरी मिरची. लांब असते, चवीला सर्वात एक नंबर मिरची जर कोणती असेल ती चवीसाठी वापरली जाते मसाल्यामध्ये. आणि फार जुनी मिरची जी बोलतात ती निपाणी शंकेश्वरी मिरची. बाकी या मिरच्यांचे रेट यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा 200 ते 250 रुपयाने रिवर्स झालेले आहेत.
अच्छा, मसाल्यासाठी लागणारे मिरच्यांचे प्रकार आपण बघितले. आता थोडीशी गरम मसाल्याबद्दल माहिती होऊन जाऊ.
ओके, गरम मसाल्यामध्ये मोस्टली गरम मसाले कसे असतात, सर्वात महत्वाचं जे मसाल्यामध्ये असतं तो मसाल्यातला असलेला ऑइल कंटेंट. आता आपल्याकडे ही लवंग आहे, याला इंडियन लवंग बोलली जातं. याच्यामध्ये कोलंबो येते, श्रीलंकेची येते, आपण वापरतो इंडियन वापरतो. याच्यामध्ये याचा ऑइल कंटेंट खूप जबरदस्त असतो. लवंग आहे, दालचिनी आहे, त्याला चक्रीफूल बोलतात, हे कंकुळ बोलतात. मसाल्यामध्ये जर थंड काय असेल म्हणजे गारवा आणणारी वस्तू, त्याला कंकुळ बोलतात.
म्हणजे दाह शांत करतो.
हा, जो आपण गोडा मसाला बनवतो त्या गोडा मसाल्यामध्ये वापरण्यात येणारे हे कंकुळ आणि नाकेश्वर. लवंग झाली की दालचिनी येते, चक्री फूल येतं, जिरे येतात आपल्याकडे राजस्थानवरून, राई आहे बारीक मध्ये खास मसाल्यासाठी, काळी मिरी आहे हेवी वाली, सुंठ आहे कोरी सुंठ, चुनावाली सुंठ कधीही मसाल्यामध्ये वापरायची नाही. या पद्धतीची कोरी सुंठ मसाल्यामध्ये वापरायची, मसाल्याची चव खूप चांगली होते. हा अफगाण काबुली हिंग आहे, हा आपल्या मसाल्यामध्ये भाजून टाकायचा, त्यामुळे आपला मसाला चवीलाही चांगला होतो आणि खराब अजिबात होत नाही.
जायफळ आहे,
जायफळ आहे, हे शहाजिरे आहेत, याला जायपत्री बोललं जातं. हे जायफळचं फुल येतं, हे मायपत्री मायफळचं फुल आहे, हिरवी वेलची आहे, खसखस आहे, प्युअर रत्नामची खसखस येते. त्यानंतर आता मसाला वापरतात सुगंधासाठी, त्याला याला गुलाब फुल बोललं जातं. त्या गुलाब फुलाच्या पाकामुळे मसाल्याचा सुगंध अतिशय चांगला येतो. आपल्याकडे जी हळद येते ती सांगलीवरून येते, याचा ऑइल कंटेंट खूप चांगला असतो सांगलीच्या सेलम हळदीचा. आयुर्वेदामध्ये हळदीचा खूप मोठा वापर सांगितलाय.
हेल्दी बेनिफिट खूप आहे, कॅन्सर पर्यंतचे रोग हळदीने बरे होतात.
येस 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 नक्की. त्यामुळे तुम्ही चांगल्यात चांगली हळद वापरायची असेल तर सेलम हळद वापरू शकता.
तर आता एका कस्टमरचा मालवणी मसाला तयार केला जातोय आणि त्यानुसार त्या प्रमाणामध्ये कोणकोणत्या लाल मिरच्या लागणार आहेत आणि त्याचबरोबर कोणकोणते गरम मसाले लागणार आहेत त्याची एक लिस्ट तयार केली जाते.
आपल्याकडे गरम मसाला भाजायचा चालू आहे. गरम मसाला आणि मिरची हे दोन्ही आम्ही एकत्र भाजतो आणि भाजताना आम्ही मोस्टली वापरतो लोखंडाची कढई. लोखंडाच्या कढईमुळे मसाल्याचा आरोमा हा टिकून राहतो. आपण बघू शकता की मसाला एक लेवलला भाजल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये मिरची ऍड करतो. तर मसाला भाजायचा चालू आहे, त्यानंतर आपण त्यामध्ये मिरची ऍड करूया. आपण मसाला आणि मिरची दोन्ही एकत्र भाजून घेतो. सर्वात महत्वाचं कारण असतं दोन्ही एकजीव भाजून होतात, त्यामुळे त्याचा कलर आणि फ्लेवर एक चांगल्या लेवलला येतो.
अच्छा, तर मला एक सांगा की
तुम्हाला कच्ची मिरची आणि भाजलेल्या मिरचीमध्ये फरक आता जाणवू शकतो. मसाला मिरची भाजल्यानंतर त्याचा एक खमंगपणा वरती सोडत जातो, कलर मध्ये पण तुम्हाला फरक जाणवेल.
आणि एकदम स्ट्रॉंग अरोमा येतो.
हा, असं असतं, खूप करपवायची सुद्धा नसते. जास्त करवल्यामुळे त्याचा ऑइल कंटेंट कमी होऊन जातो. एक लेवल मध्ये भाजायचं असतं, सगळा मसाला गरम झाला पाहिजे, करपला नाही पाहिजे. ते खूप महत्वाचं आहे.
मंद आचेवरती भाजला जातं नाही सर्व काही मंद आचेवरती भाजला.
येस, मंद आचेवरतीच.
अच्छा, मला एक सांगा की मुंबईमध्ये विविध ठिकाणी मसाल्याचे मार्केट आहे, पण लालबागचाच मसाला मार्केट का फेमस आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. त्यासाठी तुम्हाला मी मिरच्यांमधले फरक दाखवतो. फरक एकदा तुम्ही बघून घ्या. लालबागचं मार्केट प्रसिद्ध काय आहे? लालबाग मध्ये शिंदराज पण प्रसिद्ध आहे. का प्रसिद्ध आहे तुम्हाला सांगतो. 2 मिनिटं मिरच्यांच्या क्वालिटी तुम्ही मगाशी बघितल्यात. याच्यामध्ये मिरच्यांमध्ये जी आपण बेडगी येते, काश्मीरी येते, यांच्यामध्ये पण 5 ते 6 प्रकार येतात. सर्वात पहिल्यांदा येते कर्नाटकची अनिगिरी बेडगी, त्याच्या खालोखाल येते रायचूर बेडगी, त्याच्यानंतर येते बेलारी, त्याच्या खालोखाल येते सिजंटा, त्याच्यानंतर येते गुजरातची गोंडल मिरची. ही 100 रुपये किलोला पण भेटते. गेल्या वर्षी रस्त्यावरती मिरच्या विकल्या गेल्या त्या गोंडल मिरच्या होत्या गुजरातच्या. अक्षरशः त्याची व्हॅलिडिटी 1 महिन्याची सुद्धा नव्हती. एका महिन्यामध्ये गिऱ्हाईकांचे मसाले काळे पडले ज्यांनी गुजरातच्या मिरच्या वापरल्या. म्हणून आम्ही जे lalbaug मार्केट आहे मोस्टली सर्वात चांगली मिरची वापरते अनिगिरी मिरची. लालबागमध्ये बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीची मिरच्या वापरल्या जातात आणि आम्ही शिंदराजमध्ये फक्त अनिगिरी बेडगी विकतो, जी टॉपची असते. त्याच्यामुळे काय होतं, मसाल्याचा कलर आणि चव हा 12 महिने आहे असा राहतो. हे खूप महत्वाचं आहे आणि या लेवलच्या क्वालिटी lalbaug सोडून तुम्हाला कुठेही नाही भेटणार.
तर मिरच्या आणि गरम मसाले आता एकत्र भाजून तयार झालेले आहेत, त्यांचं रोस्टिंग झालेलं आहे आणि भाजण्याची म्हणजे रोस्टिंगची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांना आता डंक्याच्या मशीनवरती कुटण्यासाठी घेऊन चालले आहेत. तरी बघा, ही डंक्याची मशीन आहे आणि यांच्याकडे 4 ते 5 डंक्याच्या मशीन आहेत आणि या डंक्याच्या मशीनवरती आता या भाजलेल्या मिरच्या आणि गरम मसाले कुटले जाणार आहेत. आणि तुम्ही पाहताय की डंक्याच्या मशीनवरती व्यवस्थितरित्या या मिरच्या आणि गरम मसाले कुटले जात आहेत, जेणेकरून त्यांचा चव, रंग, सुगंध हे व्यवस्थित मेंटेन राहील. त्याचबरोबर ऑइल कंटेंटसुद्धा व्यवस्थितपणे जपला जाईल.
जसे आपण मिरच्यांचे प्रकार बघितले तसे शिंदराजमध्ये मसाल्यांचे पण खूप सारे प्रकार आहेत. वास्तविक हा बिझनेस वडिलांनी चालू केला 1962 पासून. प्रत्येक वर्षाला 2-4 2-4 प्रोडक्ट आमच्याकडे वाढत गेले. आज शिंदराजमध्ये टोटल 55 मसाल्यांचे प्रोडक्ट आहेत. त्याच्यामध्ये लोणची आहेत, पिठं आहेत. आपल्या शिंदराजच्या वेबसाईट वरती गेला तुम्हाला पूर्ण लिस्ट भेटू शकते. शिंदराज वरती आपला जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल केला तर तुम्हाला प्रोडक्ट लिस्ट सुद्धा भेटेल. तर शिंदराजमध्ये मालवणी मसाले बनतात. मालवणी मसाल्याचे 4 ते 5 प्रकार आहेत. घाटी मसाल्याचे 3 प्रकार आहेत. मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, चहा मसाला, दूध मसाला, आंबा लोणचं, लिंबू लोणचं, गोड लोणची. तसेच पिठांमध्ये कुळीथ पिठी आहे, आंबोळी आहे, घावण आहे, वडापीठ आहे, थालीपीठ भाजणी असते, उपवास थालीपीठ भाजणी असते, बासमती मोदक पीठ असतं. दिवाळीची स्पेशल पीठ असतात, अनारस, चकली, बेसन लाडू फक्त दिवाळीसाठी असतात.
तर आता अशा प्रकारे एका कस्टमरचा हा मालवणी मसाला तयार झालेला आहे.
तर आता मसाला बनवून रेडी झालाय आणि त्याचं आता पॅकिंग सुरू आहे. ते कस्टमर बाहेरच उभे आहेत आणि आता पॅकिंग करून त्यांना तो सुपूर्द करण्यात येणार आहे.
आता जो आपण मसाला कुटला, हा कुठून आता तयार झालेला आहे. ओके, तुम्ही सुगंध येतात, तुम्ही स्वतः बघू शकता.
एकदम स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे ना?
तर तुम्ही इथे पाहताय की इथे शिंदराज मसालेमध्ये हे प्रत्येक कस्टमरला व्यवस्थितपणे सगळी माहिती समजून सांगतात. त्यामुळे कोणतीच काळजी आणि चिंता करू नका आणि इथे lalbaug मसाला मार्केटमध्ये आल्यावर शिंदराज मसाले यांना नक्की भेट द्या आणि तुमच्या आवडीनिवडीनुसार मसाले तयार करून घ्या. अच्छा, मला एक सांगा की इकडचा नेमका ऍड्रेस काय आहे?
तुम्हाला या दुकानावर येण्यासाठी लालबागचा राजा जगप्रसिद्ध आहे. लालबागच्या राजाच्या पाठीमागच्या साईडला मसाला गल्ली आहे मसाल्यांची. मसाला गल्लीत एंट्री केल्या केल्या 2 नंबरला आपलं दुकान आहे शिंदराज मसाले. नारायण उद्योग भवन गेट आहे, नारायण उद्योग भवन गेटच्या बरोबर समोर आपलं दुकान आहे.
गेट नंबर 2च्या एकदम समोर.
हो, गेट नंबर 2च्या बरोबर समोर आहे.
आणि अजून कुठे कुठे ब्रँचेस आहेत?
आपली लालबागमध्ये आहे एक, आपली मुंबईमध्ये शिवडीमध्ये एक ब्रँच आहे, त्याच्या पाठोपाठ कराडमध्ये आपली मोठा एक मसाला शिंदराज मसाले मॉल आहे आणि आपली चिपळूण खेरडीमध्ये एक ब्रँच आहे.
आणि All Days Open असतं?
अदरवाईज सोमवारी मंडेला lalbaug बंद असतो. आता सीझन चालू होतोय तर सोमवार सुद्धा आपलं चालू असणार.
म्हणजे All Days Open असतं सीझन.
ऑल डे ओपन असणार.
आणि वेळ काय?
पावसाळ्यानंतर सोमवार बंद असतो.
वेळ काय?
वेळ सकाळी 8 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर तुम्हालाही असा घरगुती मसाला हवा असेल तर शिंदराजमध्ये नक्की कॉन्टॅक्ट करा. शिंदराज फक्त मुंबईच नाही, मुंबई महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामध्ये मसाले डिलिव्हरी करतं. एवढंच नाही तर बाहेर परदेशातही कोणाला जर मसाले हवे असतील तर शिंदराज ते मसाले कुरिअरने तिथेही पाठवले जातात. हो, मुंबईमध्ये आपली टोटली फ्री होम डिलिव्हरी आहे. महाराष्ट्रामध्ये बाकीच्या ठिकाणी कुरिअर चार्ज लागतो. बाबांनी व्यवसाय चालू केलेला 62 पासूनचा, त्याच्यावर आमच्याकडे 4 प्रोडक्ट होते, आज आमच्याकडे 55 प्रोडक्ट आहेत. तर तुम्हाला तिथले मसालेही कसे बनतात ते तुम्ही बघितलं. आपल्याकडे क्वालिटी पण खूप जबरदस्त आहेत. तुम्ही नक्की शिंदराजला भेट द्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि मसाला घेण्यासाठी शिंदराजमध्ये नक्की या.
तर असा होता आजचा व्लॉग, ज्यामध्ये आपण lalbaug मसाला मार्केट येथील सिंधराज मसाले हे ठिकाण एक्सप्लोअर केलं. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचं काही सजेशन असेल तर कमेंट करा आणि N for Naik ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.